नमस्कार मित्रांनो, आपले Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, रेशनकार्ड धारकांना खुश खबर आहे. म्हणजे काय तर रेशनकार्ड धारकांना आनंदाच्या शिधासोबत आता साडी वाटपही सुरू झालेले आहे. मग आनंदाचा शिधा सोबत साडी देखील मिळणार, राज्य सरकारची बजेटमध्ये तरतूद. मग maharashtra शासनाने यंदाच्या शिवजयंतीपासून आनंदाचा शिधा देताना किराणा जिन्नसासोबत आता साडी देखील देण्याचा निर्णय बजेटमध्ये जाहीर केला होता. त्याची अंमलबजावणी सहा मार्चपासून राज्यातील विविध रेशनिंग दुकानातून होणार आहे. अंत्योदय शिधापत्रक धारकांना दरवर्षी एक साडी भेट देण्यात येणार आहे. यामुळे गरिबांना सणावाराला गोडधोड करण्यासोबत घरातील महिलांना नवीन साडी परिधान करून सण साजरा करता येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे अंतरिम बजेट सादर केले, त्यात ही घोषणा केली होती. विविध सणानिमित्त रेशनिंग दुकानातून आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. अयोध्या येथे राम मंदिरात श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राज्य सरकारने आनंदाचा शिधा अल्पदरात देण्याचे जाहीर केले होते. शिवजयंतीनिमित्त वितरित करण्याचा आनंदाचा शिधा सर्व रेशन दुकानात पोहोचला आहे. या रेशन दुकानात आता अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना मोफत साडी देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार दरवर्षी लाभार्थ्यांना एक साडी देण्यात येणार आहे. यंदा शिवजयंतीच्या निमित्त ही साडी मिळणार आहे. मग शिधासोबत मोफत साडी वाटप म्हणजेच काय तर आनंदाचा शिधा साखर, तेल, रवा, चना डाळ, मैदा, कच्चे पोहे या सहा शिधा जिन्नसाचा समावेश आहे. अंत्योदय रेशनकार्ड धारक कुटुंबांना यंदा साडी देखील मिळणार. मग नाशिक विभागाला पाच लाख एक्क्याऐंशी हजार चारशे तीस नग साड्या, त्यात धुळे जिल्ह्यासाठी पंच्याहत्तर हजार सातशे अडतीस, नंदुरबार जिल्ह्यासाठी एक लाख सहा हजार एकशे सत्याहत्तर, जळगाव जिल्ह्यासाठी एक लाख चौतीस हजार नऊशे सव्वीस, नाशिक जिल्ह्यासाठी एक लाख सतरा हजार पाचशे दोन तर नगर जिल्ह्यासाठी अठ्ठ्याऐंशी हजार साड्यांचा समावेश आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात अंत्योदय शिधापत्रिका धारकांना एक लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट साड्या प्रति कुटुंब एक साडी रेशन दुकानातून मोफत मिळणार आहे. याबाबतचा निर्णय अन्न व पुरवठा विभागाने घेतलेला आहे. तसेच साडीचे गठ्ठे दोन दिवसापूर्वीच तालुक्याच्या गोदामात पोचलेले आहे. त्यामुळे लवकरच या मोफत साड्यांचे वाटप सुरू होणार असल्याचे असल्याने होळीचा रंग गहिरा होणार आहे.
कॅप्टिव्ह योजनेअंतर्गत अंत्योदय रेशन कार्ड धारक प्रत्येक कुटुंबाला ई पॉश मशीनद्वारे एका साडीचे वाटप करण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारी पर म्हणजे प्रजासत्ताक दिन ते चोवीस जानेवारी म्हणजे होळी या दरम्यान या मोफत साड्यांचे वाटप करण्यात येणार असल्याचे पुरवठा विभागाने स्पष्ट केलेले आहे. तसेच राज्यातील सर्व जिल्ह्यात या योजनेअंतर्गत आनंदाची शिधा व साडी वाटप सुरू झालेले आहे. तरी पात्र लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.